काय ग बाई, कवा आणून द्यायच्या बाई पोरी तरी ह्या साड्या? ए शांती, ये इकडं, ये बस. काय नाही ग बाई, काय सांगू तुला, पोरींनी सगळ्या साड्या नेल्यात बघ. सगळ्या गुलाबी साड्या पोरींनी नेल्यात. माझ्या पोरीच्या मैत्रिणी, आजूबाजूच्या आणि पाहुण्यातल्या सगळ्यांनी गुलाबी साड्या. तर ते गाणे येऊन किती दिवस झालं सांग? ती रील्स का फिल्स का व्हिडिओ का फिडिओ काढतात, किती दिवस झालं? आता काढून झालं तर आणून द्यायच्या का नाही साड्या? अजूनपर्यंत साड्या आणायचा पत्ता नाही बाई. सासू बोंबलायला लागली माझ्या नावाने, आजी सासू वरडायला लागली. अगं आमच्या तर आमच्या साड्या नेल्यात, सासूची पण, सासूच्या सासूची, आजी सासूची आमच्या नऊवारी साडी नेल्या, नऊवारी साडी गुलाबी. किती वरडायला लागल्या माहिती आहे का? रोज आमच्या घरात उगाच फुकटचा वाद उठलाय. नेत्यात त्या नेत्यात मटकायला आणि आणून पण देत नाहीत. काय त्या गुलाबी साडीनं तर झीट उठवली रे बाबा. एका रात्रीत आमच्या घरातल्या सगळ्या साड्या गायब झाल्या, गुलाबी साड्या. हे आमची कार्टी धडपडायची आहे वे. माझ्या ह्या मैत्रिणीला पाहिजे, माझ्या त्या मैत्रिणीला पाहिजे. आम्ही शूटिंग शूट करणार आहे, रील्स करणार आहे का फिल्स करणार आहे का काय करणार आहे. नशीब गुलाबी साडीच म्हटला म्हणून गाण्यामध्ये तो कोण गायक आहे तो. आणि दोन चार साड्यांचा जर रंग घेतला असता, कलर जर घेतले असते, नावं घेतली असतीत, तर घरामध्ये एक अंगावर घालायला साडी राहिली नसती बाई. सगळ्या साड्या गेल्या असत्या कपाटातनं गायब होऊन. देवा, सगळ्यावरती गाणे करा, पण साड्यांवरती काही गाणे करू नका. साड्याचं नाव काढायचं, कुठलं तर गाणं आलं की सगळ्या साड्याच गायब होतात आमच्या. तसं नाही, आता ह्यांची सगळी लाडे होत्यात गं, ह्यांना सगळं भेटतंय ना आता. आमच्या काळात तेव्हा काय होतं का? फोन तर होता काय? लाड तर लांबच. हातभर एवढं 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 ड्रेस आणि फ्रॉक कसले शिवायचे, गप्प कुत्र्यावाने आम्ही घालायचो. आमच्या आईबापांकडं आम्हाला आ करायची पुरतत नव्हती. मागायचं तर लांब, लाड तर लांबच राहिला. जे दिन तेच घालायचं, आणि ते पण वर्षातनं एकदाच, दिवाळीला. दिवाळीलाच एकदा नवीन ड्रेस भेटणार, पुढच्या दिवाळीपर्यंत चालवायचा. आणि ह्यांना ड्रेस घेऊन घेऊन आमचं दिवाळं निघलं की गं बाया. आणि ते कमी, सणं कमी होतीत, वाढदिवसा सणं पार्ट्या कमी होतीत. ते आता ही गाणी निघल्यात, रील्स करायला कपडे, सणाला कपडे घेता घेता नाकी नऊ यायला लागलेत आमचे. आणि ह्या प्रत्येक गाण्यावर रील्स करायसाठी कुठनं बरं कपडे घ्यायचे आम्ही? आमच्या टायमाला असं नव्हतं बाई. आणि जर का असलं असतं ना, तर मी पण काही गप्प बसलो नसतो. मला पण लई शौक गाण्यांचा, डान्स करायचा, मस्त मस्त कपडे घालायचा, मेकअप करायचा. पण आमच्या बापासमोर आमची चालली तर खरी. साधंसुद्धा डोळ्याला असं काजळ भेटायचं, जाईचं काजळ लावलं तर कापून जायचो आम्ही थरथर बापापुढं. बाप पहिला काढ म्हणायचा ते. आणि जर का एवढे आमचे लाड केले असते, हिरोईन झाली असती मी, हिरोईन. पण बापासमोर काही चालत नव्हतं. तोंडातनं आवाज काढायचा अगोदर दोन फटके दिले ना, तिथल्या तिथंच आम्ही गार व्हायचो. आणि आजकालच्या पोरी ह्या आमच्या आम्हालाच दाबतात, आम्हालाच गप करतात.
आणि आम्ही म्हणते जाऊ दे, आले त्यांच्या नशिबाला तर करू दे मज्जा. आमच्या टायमाला तर नव्हतं, उगाच लेकरांची तर मन दुखवाय नको. पण आम्हाला बी वाईट वाटतेच ना, आम्हाला बी जरा व्हिडिओ व्हिडिओ करायला भेटले असते की तेव्हा आम्ही बी जरा फेमस झालो असतो, मस्तपैकी व्हिडिओ केले असते, डान्स बिन्स केला असता. जाऊ दे मग, नव्हतं आपल्या टायमाला, ह्यांच्या काळात आले सगळं. बघूया आता पुढच्या जन्मात करूया की व्हिडिओ मस्तपैकी. चला मग जाऊ दे आता, ही गुलाबी साडी जेव्हा येईल तोपर्यंत माझी दोन्ही थोबाड गुलाबी होऊन बसणार आहे. एकीकडे सासू बडवणार आहे आणि एकीकडे आजी सासू बडवणार आहे. मग काय करायचं, खायच्या शिव्या, पोरीची हौस ना करायची आहे, मैत्रिणींना द्या, फैत्रिणींना द्या.